Loktrishul news, विदर्भाचा बुलंद आवाज. arviच्या गटविकास अधिकाऱ्यांचा तीन दिवस पोलीस कोठडीत राहणार मुक्काम. मनरेगा अपहरण प्रकरण जिल्ह्यात उडाली खळबळ. रोजगार हमी योजनेतील लाखो रुपयांच्या अपहरण प्रकरणी पोलिसांनी पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी सुनीता मरसकोल्हे यांना सोमवारी अटक करताच एकच खळबळ उडाली. त्यांना मंगळवारी न्यायालयात हजर केले असता तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. आता त्यांच्याकडून कुणाचे नाव समोर येते याचा तपास पोलीस करीत असल्याने अनेकांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. गटविकास अधिकारी सुनीता मरसकोल्हे यांना सोमवारी सायंकाळी पोलिसांनी अटक केली. त्यानंतर arviत महिला कारागृह नस-, नसल्याने त्यांना महिला पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांच्या निगराणीत ठेवण्यात आले होते. मंगळवारी दुपारी arvi न्यायालयात हजर केले असता पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. त्यामुळे आता त्यांच्याकडून आणखी काही महत्त्वपूर्ण बाबींचा खुलासा होण्याची शक्यता आहे. सध्या तळेगाव पोलीस ठाण्याच्या कोठडीत ठेवण्यात आले असून मुख्य आरोपी असलेली प्रणाली कसर हिने जवळपास डझनभर नावे घेतल्याने पहिल्या व्यक्तीला अटक करण्यात आली आहे. आता आणखी कोणते मासे गळाला लागतात याच्याकडे सगळ्यांचं लक्ष लागले. काहींच्या मानेवर कारवाईची टांगती तलवार असल्याने वकिलीचा अनुभव असल्याने आतापासून बचावात्मक प्रयत्न चालवल्याचे सांगितले जाते. तत्कालीन कार्यक्रम अधिकारी प्रणाली कसर हिने बीडीओच्या सहमतीने अपहार केला असून कितीची रक्कम हडपली, त्यात बीडीओंना किती रक्कम देण्यात आली, डिजिटल स्वाक्षरीची करून अंबिका या वेंडरच्या बँक खात्यात किती रक्कम जमा केली, पिंपळखुटा येथील राजीव गांधी भवनातील एम बी मधील खाडतोड प्रकरण, पिंपरी येथील सिंचन विहिरीचे प्रकरण आदी प्रकरणांचा खुलासा होणार असल्याने अनेकांचे धाबे दणाणले आहेत. या प्रकरणी ठाणेदार सतीश डेहनकर पुढील तपास करीत आहे. आता कुणाचा नंबर लागतो याकडे सर्वांचं लक्ष लागले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.